सतीश उर्फ खोक्या भोसले याचा एका व्यक्तीला अमानुषपणे मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर खोक्या भोसलेचे जे आहेत ते अनेक कारनामे बाहेर आले. त्यातली त्यात म्हणजे ढाकणे कुटुंबियांनी फक्त हरण मारू नका यासाठी विरोध केल्यानंतर खोक्या भाईच्या साथीदारांकडून आणि खोक्याकडून त्यांना इतके अमानुषपणे मारहाण करण्यात आली होती की त्यामध्ये Dilip dhakane यांचे दात पाडले होते, तर खो त्यांचा मुलगा असणारा Mahesh dhakane आहे त्याची जी गुडघ्याची वाटी आहे ती फोडण्यात आली होती. त्यानंतर खोक्या भोसले हा याला अटक करण्यासाठी शिरूरमध्ये ओबीसी संघटनांकडून मोर्चा देखील काढण्यात आला होता, परंतु khokya Bhosale जो आहे तो पोलिसांना अद्यापही सापडलेला नाही आहे. त्याचनंतर पोलीस शिरूर पोलिसांकडून खोक्या भोसलेच्या शोधासाठी दोन पथकं देखील रवाना करण्यात आलेले आहेत. हे शिरूरचं पोलीस स्टेशन आहे, या ठिकाणी पाहू शकतात. त्या दिवशी जो मोर्चा आणला होता तो मोर्चा देखील याच शिरूरच्या पोलीस स्टेशनवर काढण्यात आलेला होता आणि यानंतर त्या दिवशी सांगण्यात आलं होतं की खोक्या भोसलेच्या ज्या शोधासाठी आहेत ते शिरूर पोलिसांनी दोन पथकं जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. परंतु याच गो घटनेमध्ये एक मोठी घडामोड घडलेली आहे. रात्री जो खोक्या भोसले आहे त्याची फोर्ड कंपनीची इंडिवर गाडी जी आहे की ती काळ्या कलरची आलिशान, त्याची ताप्यामध्ये सदैव आपल्याला रीलमध्ये देखील जी गाडी दिसायची तीच गाडी रायमोह परिसरातून जी आहे ते रात्री साडे अकराच्या सुमारास पोलिसांनी जप्त केलेली आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकता शकतात या ठिकाणी काळे काच केलेली जी गाडी आहे ती या ठिकाणी खोक्या भोसले वापरायचा आणि एकंदरीतच या गाडीमध्ये बघायला गेलं तर दोन्ही साईडकडून जे आहे ते या गाडीला नंबर प्लेट देखील आपल्याला पाहायला मिळत नाही आणि एकीकडे जे काळे कारनामे करायचा त्यासाठी काळ्याच गाड्या तो वापरायचा आणि दोन्हीकडून जर बघायचं झालं तर या गाडीला जे आहे ते नंबर प्लेट नाही, परंतु रात्री जे आहे ते रायमोह परिसरातून शिरूर पोलिसांनी ही गाडी जप्त करून शिरूरच्या पोलीस स्टेशनमध्ये आणून लावलेली आहे. यामध्ये आता खोक्या भोसले शरण येणार का हा देखील प्रश्न उपस्थित राहतोय. परंतु गाडीमधली जर एक खासियत बघायला गेलं तर काळे कारनामे करण्यासाठी जो हा गाडी वापरत होता या गाडीला नंबर प्लेट देखील आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि एकंदरीतच जे ढाकणे कुटुंबियांना मारहाण झाली होती त्या मारहाणीच्या गुन्ह्यामध्ये या गाडीचा देखील समावेश असल्याचं आपल्याला पाहायला मिळत होता. सांगायला गेलं तर ज्या प्रकारे khokya Bhosale जो आहे तो ज्यावेळेस हरणांची शिकार करायचा त्यावेळेस याच गाडीतून तो बावी परिसरातून जो आहे तो त्याच्या घरापर्यंत त्या ठिकाणी ते पार्टी करायचे त्या ठिकाणापर्यंत याच गाडीतून जे आहे तो खोक्या भोसले हरणांना आणायचा. परंतु ज्यावेळेस खोक्या भोसले फरार झाला त्यावेळेस त्याची जी फोर्ड कंपनीची इंडिवर ब्लॅक कलरची गाडी आहे ती गाडी देखील यावेळी जप्त करण्यात आलेली आहे. एक मोठी बातमी म्हणावं लागेल. परंतु रात्री जे आहे ते खोक्या भोसले एका टी व्ही चॅनलला मुलाखत देताना आपल्याला पाहायला मिळाला होता. नंबर प्लेट जर बघायचं झालं तर या गाडीला नंबर प्लेट देखील नाही आहे. एकंदरीतच पाहायचं झालं तर खोक्या भोसलेच्या गाडीला जे आहे ते नंबर प्लेट पर नाही, परंतु रात्री साडे अकराच्या सुमारास ही गाडी जी आहे ते रायमोह परिसरातून शिरूर पोलिसांनी जे आहे ते जप्त केलेले आहे. परंतु एकंदरीतच पाहायला गेलं तर रात्री एका टी व्ही चॅनलला खोक्या भोसलेने जे आहे ते मुलाखत दिलेली आपल्याला पाहायला मिळाली होती. त्यानंतर परंतु पोलीस प्रशासनावर देखील प्रश्न उपस्थित केला जातोय की ज्या प्रकारे खोक्या भोसले जो आहे तो एका रात्री सतीश भोसलेने जी एका चॅनलला मुलाखत दिली होती त्यानंतर तो फरार असून देखील एखाद्या चॅनलला जर मुलाखत देत असेल तर नक्कीच या पोलीस प्रशासनावर देखील प्रश्न उपस्थित होतोय.
परंतु टी व्ही चॅनलला.
नक्कीच यापुढे सतीश भोसले शरण येणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Coverage dot com, Anant Munde, Shirur.